ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मित्रांनो सुप्रभात. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आपण वार्षिक राशी भविष्य जे सुरू केलेले नवीन, त्याचबद्दलचा हा व्हिडिओ आहे. त्याचबरोबर तुळ राशीला दोन हजार चोवीस हे वर्ष कसे जाईल, कसे असेल, आपले गुणदोष व वर्णन यासहित मी वर्णन करणार आहे. मित्रांनो, अजूनपर्यंत आपले हे चॅनल जर आपण सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, शेअर करा, आवडत असेल तर इतर लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून जे जे लोक तुळ राशीचे आहेत त्यांच्यापर्यंत हे पोहोचेल, त्यांना आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी चांगले मार्गदर्शन आपल्या कृपेमुळे मिळेल. स्वामी समर्थ आणि दत्तच्या कृपाने मला प्रेरणा होते जे आपल्यापर्यंत चांगल्यासाठी, चांगले चांगले सांगण्यासाठी, ते ऐकण्याची आपल्याला प्रेरणा होते, म्हणून आपण कदाचित हे व्हिडिओ पाहत असाल. जर आपण हे व्हिडिओ पाहून झाले, आपल्याला लाईक वाटले तर एक कमीत कमी लाईक करून खाली श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त ही कमेंट नक्की करा. मला सुद्धा आवडेल आणि महाराजांची आपल्यावरती कृपा होईल. आम्ही हे व्हिडिओ करताना खूप मेहनत घेतलेली असते. लिखाणाच्या वेळी, व्हिडिओ करताना, एडिटिंग वगैरे माझ्याकडे मोठं काही साधन नाही आहे, टेलिप्रॉम्प्टर, मोठे कॅमेरे नाही, साध्या मोबाईलवरती मी हा व्हिडिओ करतो आणि आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. जर नक्की आवडत असेल तर एक दाद देणं आपलंही बनतं, कारण आपण इतक्या मेहनतीने आम्ही केल्यानंतर पाहतात आपल्याला काहीतरी मार्गदर्शन मिळतं, तर निदान आपण एक लाईक करणं किंवा शेअर करणं, कमेंट करणं तरी बनतं असं मला वाटतं. म्हणजे आपल्या याच्यानुसार कसं असतं, आपण जेव्हा इतरांना चुका सांगतो, त्यांच्या चुका होत आहेत तेव्हा आपण सांगण्याचा जसा प्रयत्न करतो, तशाच आपल्याकडनंही चुका होऊ नये हे सुद्धा आपण पाहणं खूप गरजेचं आहे. चला तर पाहूया तुळ राशीचे गुण दोष, चांगल्या गोष्टी आहेत त्या, कारण तुळ राशीचे बरेच लोक माझे मित्र मैत्रिणी आहेत, जुने लहानपणापासूनचे सुद्धा मित्र मैत्रिणी आहेत. आता त्यांच्यातला बदल मी लहानपणापासून ते आतापर्यंत बघत आलो, म्हणजे जास्त मी फोकस केलेली किंवा जास्त अभ्यास केलेली माझी रास आहे. जसं मी कर्क राशी माझी आवडीची रास सांगितली, कारण कसं आहे, कर्क राशी आवडीचं सांगण्याचं कारण का, कुंभ राशीचा आणि कर्क राशीचा मृत्यूषडाष्टक योग आहे. लाईफ पार्टनर असं ते त्यांच्या आयुष्यात होऊ शकत नाही, काही वाईट घडू शकतं, पण तरी सुद्धा त्या दोघांनाही एकमेकांबद्दल, कुंभ राशीला आणि कर्क राशीला एकमेकांबद्दल एक वेगळीच अचीवमेंट असते किंवा एक वेगळंच आकर्षण असतं किंवा एक वेगळंच प्रेम असतं. त्याचप्रमाणे माझ्या आवडीची सुद्धा रास आहे तुळ रास. मला तुळ राशीचे खूप लोक माझ्या आयुष्यामध्ये आहेत, त्यांना खूप लोकांना मी जवळून पाहिलेलं आहे. आता माझ्याबरोबर जे आहेत त्यांचं पाहूनच मी सांगतोय असं नाहीये, तर खूप लांबचंही आणि अभ्यास आहे, पुस्तकही आहे ना, मी केलेला जो इतक्या वर्षांचा माझ्या ज्योतिषाचा अभ्यास आहे त्यानुसार सुद्धा आहे. त्यामुळे हे तुम्हाला पटेलच असं नाही.
नाही पटलं तर विषय सोडून द्या. आणि मी प्रत्येक वेळी प्रत्येक राशीचं सांगतोय, जे जे काही मी चांगलं सांगणार आहे ते तुम्हाला नक्की पटणार आहे, पण एखादी निगेटिव्ह थॉट जर सांगितला तर तो तुम्हाला अजिबात पटणार नाही आणि तो मान्यही करणार नाही. गुड, पण मी चांगलं सांगितलेलं पटत आहे. म्हणजे कसं आहे, प्लस आणि मायनस दोन्ही बाजू असतात, त्या दोन्ही बाजूशिवाय एखादी गोष्ट चालूच शकत नाही. चला तर सुरू करूया. आता तुळ राशी ग्रह मालिकेतली सातवी रास आहे. ही सातवी रास असून तुळ रास ही ग्रह मालिकेतील सातवी रास आहे आणि सातवी रास जी तुळ आहे ती शुक्र ग्रहाच्या अंमलाखाली येते, शुक्र महाराजांच्या अंमलाखाली येते. आणि त्यानुसार शुक्राबद्दल आपल्याला जास्त काही माहीत नसेल, शुक्र ग्रहाबद्दल जर तुम्हाला वाचायचं असेल तर तुम्ही वाचा त्यांच्या आयुष्यात घडलेल्या गोष्टी. तशाच गोष्टी म्हणजे कसं असतं माहिती, ग्रहांचे थोडेसे वर्णन आणि गोष्टी किंवा कथा इतिहास जे सांगितले ना त्या ग्रहानुसार त्या राशीवर सुद्धा आपल्याला दिसून येतात. तर त्या शुक्र फक्त आपल्याला ऐश्वर्य प्रधान असं वाटत असेल, शुक्र म्हणजे लक्झरीज किंवा इतर गोष्टी, तर नाही, तितकं ज्ञान आहे, तितकी तपस्या आहे, तितका कष्ट आहे, त्यांनी ते घेतल्यामुळे त्यांना मिळालं आहे. तुम्हाला फक्त त्यांची चमक दिसते, त्यांचे कष्ट आणि धमक दिसत नाही. शुक्राचं, शुक्राची महादशा जेव्हा वीस वर्षाची येते तेव्हा खूप काही देतो शुक्र सुद्धा, ऐश्वर्य प्रधान कारक आहे ना तो, खूप सगळ्या गोष्टी चांगल्या दिसतो, पण कुठेतरी एक पॉइंटला असं आणून तुम्हाला ठेवतो की ते आयुष्यभर ती वीस वर्ष रडावी सुद्धा लागतात. म्हणजे पंच्याहत्तर नव्हे ऐंशी टक्के इतकं सुख चांगलं देतो आणि वीस टक्क्यामध्ये तुम्हाला असा बांधून तो ठेवतो की तुम्हाला ते त्याचं दुःख वाटत राहतं, पण ऐंशी टक्क्यांच्या सुखाकडे तितकंसं लक्ष जात नाही. त्या ऐंशी टक्के सुखाकडे लोकांचं लक्ष असतं, वीस टक्क्या दुःखांकडे फक्त तुमचं लक्ष असतं. अशी ही रास असते. आता शरीर यष्टी मध्यम मध्यम बांधा असतो, खूप लांबलचक असतात असं नाही, उंच शरीर असतं खरं, पण त्यांच्या कुळाचाराप्रमाणे आई वडील कसं असतं त्यानुसार त्यांची राहणी ठेवण जमते, पण शक्यतो खूप हायटेड शुक्र दिसत नाही, कारण सुडोल आणि व्यवस्थित दिसण्यासाठी लंबू असणे गरजेचं नाही किंवा टिंगू असण्याचं गरजेचं. जे त्यांना आकर्षित असणार जे आहे ते त्यांच्या हाईटप्रमाणे, त्यांच्या बॉडीप्रमाणे त्यांची ती हाईट असते. आता कसं असतं, उंच शरीर असतं, कमरेवरील भाग थोडा मोठा असतो, पायाकडील भाग थोडासा तोकडा असतो, म्हणजे पाय थोडे लांब दिसतील किंवा मांड्यापासून पुढचा भाग जरासा लांब असू शकतो, अशा काही गोष्टी असतील ते तुम्ही बघितलं की तुमच्या ते लक्षात येईल. चेहऱ्यामध्ये डोळे पटकन उठून दिसणारे असतात. ह्या चेहऱ्यामध्ये तुळ राशीच्या लोकांच्या जातकांच्या चेहऱ्यामध्ये डोळे पटकन उठून दिसणारे असतात, डोळ्यामध्ये वेगळा काहीतरी प्रकार तुम्हाला दिसून येतो. इच्छेनुसार उपासना बदलणारे, देव, ब्राह्मण, साधू साधू यांच्यावर भीतीयुक्त आदर ठेवतात. म्हणजे ह्यांची पूजा वगैरे करणं किंवा यांचा आदर करणं, तो काहीतरी श्राप दिले, त्याला काहीतरी वाईट वाटेल, तो देव नाराज होईल, अशा पद्धतीने त्यांची भीतीयुक्त श्रद्धा असते. आदरयुक्त किंवा प्रीतीयुक्त असत नाही, म्हणजे प्रेमानेच करतील ते देवधर्म असं ते नाही.
एखादी पूजा वगैरे प्रेमाने वगैरे असं म्हणजे करणार नाही, ते लोक लोक करतायत किंवा ते न केल्याने असं काहीतरी घडतंय असं म्हटल्यावरतीच ते करणार नाही, तर ते करणार नाही. जबरदस्तीने देवधर्म करतात हे मात्र मी तुम्हाला सांगू शकतो. जबरदस्तीने मनापासून प्रत्येक वेळी करतीलच असं नाही. आता ह्या इथे लग्न राशीनुसार कदाचित बदलू शकतं. समजा तुळ रास आहे आणि चंद्ररास जर मीन असेल, चंद्ररास जर तुमची धनु असेल किंवा चंद्ररास कन्या वगैरे असेल किंवा ह्या काही राशी मिला मिसळून असतील तुमच्या तुळ चंद्र राशीच्या नुसार, तर कदाचित तुम्हाला थोडासा फरक जाणवेल. जर एखादी व्यक्ती तुम्ही म्हणा नाही नाही गुरुजी तुळ राशीचे लोक खूप धार्मिक असतात, तर तुमच्याकडे असलेली तुळ राशीची कदाचित धार्मिक असू शकते तर त्याच्या लग्नानुसार, पण सराउंडिंग जर विचार केला तर तुम्हाला पटत असेल, मूळ तुळ राशीच्या लोकांनाही पटणार. तर हे त्यांची बदलणारी आदरयुक्त नसले तर भीतीयुक्त देवधर्म असतात, बाळगणारे असतात, बोलताना सतत हसणारे, हातवारे करणारे, द्विभाषिक प्रसंगानुसार शब्दाचा अर्थ बदलणारे. जर आपल्याला एखादी गोष्ट बोलायची आणि ती बोलता बोलता त्याचा अर्थ दुसरा असेल, समोरच्याने अर्थ एक घेतला असेल आणि त्या अर्थानुसारच त्याला समोरच्याने समजून घेतलं असेल आणि समोरच्याचा जर गैरसमज दूर करायचा असेल तर ह्यांचा या शब्दाचा अर्थ ताबडतोब बदलून सुद्धा घेतात. सांगायचं लक्षात आलं तुमच्या, म्हणजे समोरच्याला जे सांगायचं त्याचा अर्थ जर त्याने घेतला सेम आणि त्याच्यावर जर तो काही वादविवाद घालायला लागला तर अर्थ ताबडतोब बदलून, नाही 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 मी असं बोललो नाही, मला ह्या अँगलने बोलायचं होतं किंवा मला त्या अँगलने बोलायचं किंवा माझ्या मनात हे असंच नव्हतं, अशाही गोष्टी यांच्याकडनं घडतात. शब्दाचा प्रसंग द्विभाषिक प्रमाण असतो, शब्दाचा अर्थ बदलणारे असतात, चालता बोलताना पोक काढून चालणारे असतात. व्यवहार कुशलता यांच्याकडे उत्तम असते, व्यवहार ज्ञान भरपूर, गणित वगैरे पाठ, हिशोबी गणित पटपट पटपट. एखादी गोष्ट जर एखाद्याबद्दल कॅल्क्युलेशन करायचं असेल ना, तिथे गेलो होतो, इतका खर्च झाला, ते खर्च झाला, असं झालं, माझ्याकडे ताबडतोब हे सांगणार हा अमुक अमुक पैसे तुझ्याकडे वाचलेले असणार किंवा उरलेले असणार. ह्या बाबतीत ते खूप हुशार असतात, म्हणजे व्यवहार कुशलता चांगली असते, देण्यापेक्षा घेण्याचा कल जास्त असतो. एखाद्या गोष्टीचे वर्णन करताना आपले आपल्या इच्छेनुसार जडणघडण करून, म्हणजे एखादी व्यक्ती आता समजा ती व्यक्ती त्यांना आवडत असेल ना, जगाच्या दृष्टीने ती वाईट असेल, पण ह्यांना जर ती आवडत असेल तर त्याच्याबद्दल सुंदर मीठ मीठ मसाला लावून घेऊन म्हणजे त्याला असा तयार करून प्रेझेंट करतील की हा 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 ह्याच्यासारखा व्यक्ती नाही. आणि तीच व्यक्ती थोड्या दिवसांनी आवडत नाही असं झालं की नाही की त्याच्याबद्दल परत पुन्हा काहीतरी घृणा करून घेऊन त्याला जगात सगळ्यात वाईट आणि कनिष्ठ दरिद्री असलेला माणूस हाच, असं सुद्धा ते वर्णन करून त्याच्या बाबतीत सांगतील. ह्या गोष्टी या कटाक्षाने या तुळ राशीत जाणतात. तुम्ही ते माना अथवा न मानो, तुमच्या सराउंडिंग असलेली लोक हे मान्य करतील. ही गोष्ट माझी, हा पॉईंट तरी मान्य करतील. तर मीठ मसाला लावून सांगतात. यात पटाईत असतात, भोगविलास कमी, कष्टात जास्त फायदा, कष्ट जास्त करतात, भोगविलास थोडी कमी ठेवतात, कष्टाचा जास्त फायदा कसा होईल याच्याकडे या क्षेत्रामध्ये कुशलतेने काम करत असतात, मेहनत करतात, मेहनत घेतात सुद्धा. आता मित्र म्हणून ही रास तितकीशी साथ देण्यास अपयशी ठरते, हे मी तुम्हाला सांगतो. मित्र देण्यास ही रास थोडीशी अपयशी ठरते.
ज्ञानी व श्रीमंत यांच्याशी मैत्री यांची जास्त असते. मैत्रीतून आपल्याला कसा उपभोग घेता येईल यांच्या हा सुद्धा हे विचार करत असतात, घेता येईल याचा आपण निपुण असतात, टिपून असतात. नक्षत्रानुसार कदाचित या गोष्टी बदलत असतील, थोडाफार फरक होईल. स्वाती नक्षत्र, चित्रा नक्षत्र वगैरे याच्यातून थोडासा, विशाखा नक्षत्रातून थोडासा फरक होऊ शकतो, फरक थोडासा जाणवेल. हे सांगते पटकन त्याच गोष्टीबद्दल तसं जमेलच असं नाही, तर थोडासा फरक आपल्याला जाणून येऊ शकतो. तर कसं आहे, नक्षत्रानुसार या गोष्टी बदली बदलतील, फरक पडू शकतो, परंतु थोड्या गोष्टीत साम्य दिसून येईल. स्वच्छ व टापटीप राहणे यांना आवडतं. लहानपणापासून जे व्यक्ती स्त्री व्यक्ती असेल तर बाबा व्यवस्थित केस बांधणे, व्यवस्थित केस ठेवणे, लाली लिपस्टिक टिकली कानातले वगैरे नीटनेटके. मुलगा असेल तर स्त्रीचेच कपडे, टॉपटीप केस वगैरे वगैरे व्यवस्थित रोजच्या रोज दाढी वगैरे किंवा व्यवस्थित राहणार. राहण्याच्या बाबतीत त्यांचं चांगलं असतं. त्यांना घाणेरडापणा स्वतःच्या बाबतीत आवडत आवडत नाही, स्वतः राहण्याच्या बाबतीत त्यांना घाणेरडा पण आवडत नाही, परंतु आजूबाजूला घाणेरडा पण करून ठेवतात. आळस वृत्तीमुळे तिथल्या तिथेच जागी पडलेला जा सामान पडलेलं असतं, कदाचित ते उचलून ठेवणार नाही, पटकन काय पुसणार नाही, पटकन काय करणार नाही. त्यांना बघितलं ते टॉपटीप वाटतील, त्यांना बघितलं टॉपटीप राहतील, परंतु ठेवण्याच्या गोष्टी, राहण्याच्या गोष्टी आजूबाजूच्या ह्याच्यात मात्र टॉपटीपणा असेलच असे नाही, हेही पण लक्षात ठेवा. शृंगार प्रधान वस्तूंची यांना आवड असते, विशेष आवड असते. एकंदरीत न्यायी वृत्ती यांच्याकडे असते हा, परंतु न्याय करण्याच्या बाबतीत एक एकदा हे बरोबर ठेवतात म्हणजे ठरतात, पण न्यायी वृत्ती कशाबद्दल सतत तुलनात्मक बोलणे. जर यांचे वडील चांगले असतील किंवा जर असे वाईट असतील तर दुसऱ्या नाही, त्याचे बाबा चांगले आहेत बघा तुम्ही असे, त्याची आई चांगली आहे बघा ह्याची आई अशी, त्याची आई बाबा बघा असे, माझे आई बाबा नाही आहेत, माझी भाऊ बहीण अशीच आहेत, त्याची आई बहीण चांगली आहे, माझा भाऊ असा आहे. म्हणजे सतत सगळ्या गोष्टींमध्ये नात्यांमध्ये सुद्धा हे तुलना करत राहणार. यांना मिळालेली एखादी गोष्ट जराशी लांब असेल ना दुसऱ्याची, जराशी हा हे मला मुद्दाम बदलून दिलेलं आहे किंवा मला लहानच मिळालंय, ऍडजस्टमेंट त्या बाबतीत ते करायला मागत नाही. त्यांना तशाच्या तसंच हवं. जरा सुद्धा लहान सुद्धा काही गोष्ट, चपाती जर कधी जर बांधली असेल आईने आणि जर ती मोठी लहान झाली तर ती मुद्दाम तू तिला मोठी दिलीस, मलाच लहान दिली, म्हणजे अशा तुलनात्मक ह्या गोष्टी हा ह्याच्यातून थोडासा त्यांचा किरकिरीपणा, चिरचिरपणा आपल्याला जाणवतो, परंतु या गरजेनुसार त्याकडे पाहतात. सडेतोड व स्पष्ट बोलणे ह्यांना आवडतं आणि बोलतात सुद्धा. पण कसं असतं, जिथे बोलायला पाहिजे तिथे बोलत नाहीत, नको त्या व्यक्तींकडे बोलून हे मोकळीक होतात. सडेतोड बोलतात, पटकन कोणाला भीत नाहीत, घाबरत नाहीत, उत्तर देतात, समोरच्याला त्याचं वाईट वाटेल की नाही त्याचा विचार सुद्धा करतात, वागताना सुद्धा ते तसंच वागतात. परंतु प्रत्येक वेळी ह्यांचं बरोबर असतं असं नाही आणि प्रत्येक वेळी चुकीचंच करतं असं नाही. तर कालाय तस्मै नमः, काळानुसार बोलणे, वागणं, त्या परिस्थिती, त्या ठिकाणची संधी किंवा त्या ठिकाणची असलेली घडलेली घटना ह्याला सुद्धा पाहणं खूप गरजेचं आहे. कुठल्या घटनेच्या वेळी काय बोलावं आणि पटकन लागेसारखं बोलतात दुसऱ्याला, याही गोष्टी यांच्याकडनं घडतात. आता ह्यांना जेव्हा गरज असेल की नाही तेव्हा त्या व्यक्तीशी तडजोड करून प्रेमाने वागून, तो कसाही असून दे, किती वाईट वृत्तीचा असून दे, तेव्हा मात्र आहे त्यांच्यासाठी बरा असतो, त्याच्याकडे बरं बोलतील, बरं बोलून त्यांच्याकडनं काम करून घेतील, असं सगळ्या गोष्टी असतात. आता ह्या जातकाच्या बद्दल लग्न राशीवरूनच हुबेहूब कळू शकतं. या जातकातील कुटुंबातील सदस्यापेक्षा बाहेरील व्यक्ती, मित्र मैत्रिणी यांना जास्त विश्वासदायी वाटतं. कुटुंबातले सगळे वाईट, बाहेरचे सगळे मित्रमैत्रिणी यांचा बरं बरा विचार करतात, सतत त्यांना हे वाटत राहतं. प्रेम विश्वास अधिक असतो, प्रेमात विश्वास यांचा अधिक असतो. प्रेम लग्न, प्रेम विवाह करण्यासाठी हे पटाईत असतात किंवा होतात त्यांच्याकडनं, प्रेमाची मान्यता देतात, उशिरा का होईना पण देतात, पण प्रेम विवाह यांच्यात जास्त प्रकारे घडतो. पण प्रत्येक वेळीच घडेल असं नाहीये आणि प्रत्येक वेळी त्यांना प्रेमाचे म्हणजे प्रे जोडीदार जो आहे तो प्रेम करणारा आणि विश्वासदायकच मिळेल असंही नाहीये. खूप कमी क्वचित प्रमाणात हे घडतं या गोष्टी. संयमीपणा कमी व हाताताईपणा जास्त, हट्टीपणा जास्त, हवं ते मिळवण्यासाठी कुठल्याही गोष्टींचा अवलंब करण्यास तयार असतात, म्हणजे कुठल्याही गोष्टी ते तयार होतात, गोष्टी करायला तयार होतात. त्यांच्या अवतीभोवती असलेली व्यक्ती त्यांचा पूर्ण अभ्यास करूनच त्यांच्याकडे वागते हे त्यांना मात्र माहीत असत नाही. तर तूळ राशीची जी जी व्यक्ती आहे त्यांच्या सराउंडिंग जी लोक असतात की नाही, त्यांचे मग आई बाबा असतील, भाऊ बहीण असतील, मित्रमैत्रीण असतील किंवा इतर कोणी गोष्टी असतील, ह्या लोकांनी यांना बरोबर हेरलेलं असतं. यांची मानसिकता, यांची वृत्ती आणि त्यानुसार ती प्रत्येक व्यक्ती त्याच्याकडे तशीच वागते. त्याला सांगायचं तितकंच सांगणार, त्याला ज्या गोष्टी सांगायच्या नाही, ज्या गोष्टीत इन्व्हॉल्व करायचं नाही त्या गोष्टी त्या राशीच्या लोकांना, त्या जातकाच्या लोकांना किंवा त्या व्यक्तीला ते पटकन एक्सेप्ट करून घेत नाही किंवा लोक सांगत नाही. पण लोकांना, तूळ राशीच्या लोकांना ही गोष्ट पटकन लक्षात येत नाही. त्यांना काय वाटतं, नाही मी चांगला आहे म्हणून हे चांगले वागतात, तसं असत नाही. दुर्जनम प्रथम पूज्यते अशा गोष्टीतल्याही काही गोष्टी आपल्याकडे लागतात. तर त्यामुळे आपण काहीतरी पटकन बोलाल, काहीतरी अब्रू वगैरे काढायला जाईल म्हणून कदाचित लोक आपल्याला त्या गोष्टी सांगत नाही किंवा सांगतच नाहीत किंवा त्यापासून तुम्हाला लांब सुद्धा ठेवतात. आता तूळ राशीच्या व्यक्तींवरती ना थोडी लोक त्यांच्या आजूबाजूला असणारी किंवा नात्यातले आहेत ना, विश्वासापेक्षा अविश्वास जास्त ठेवतात. पटकन या राशीवरती काही विश्वास ठेवायला जात नाही, विश्वासाने सांगायला जात नाही, कारण ही व्यक्ती राग आल्यावर प्रकट पटकन प्रकट होते, बोलते आणि केलेल्या गोष्टी सुद्धा एखाद वेळी बोलून सुद्धा दाखवते. त्यामुळे पटकन कुठली व्यक्ती यांच्यावरती विश्वास ठेवत नाही, विश्वासजनक गोष्ट यांच्याकडे बोलत नाही. त्रयस्थ म्हणून या व्यक्ती उत्तम असतात. आता समजा दोनकडे म्हणजे एखाद्यांची भांडणं चालली आहेत ना, दोन गोष्टी दोन लोकांची, त्यावेळी या व्यक्तीला न्यायवृत्तीने जर तिथे पाठवलं तर त्यांच्यामध्ये तो न्यायवृत्तीने चांगला न्याय देऊ शकतो किंवा बाजू मांडू शकतो किंवा त्यांना उत्तम मार्गदर्शन करू शकतो. परंतु स्वतःच्या बाबतीत या गोष्टी हवे तसं घेता येत नाही आणि स्वतःसाठी असमर्थच ठरतात कायमस्वरूपी. एकंदरीत या राशीचा स्वभाव विचार पाहता खूप काही गोष्टी ह्यांच्याकडनं शिकण्यासारख्या असतात, कष्टाळू वृत्तीच्या असतात, कष्ट करतात त्याबद्दल काही प्रश्नच नाही. त्यांनी केलेल्या कष्टाचा त्यांना देव वेळोवेळी मानधन किंवा त्यांच्या सन्मान हा त्यांना देत असतो, ते व्यक्ती घेत असतात. पण काही गोष्टींमुळे या राशीचे लोक इतर लोकांना पण आवडत नाहीत, कारण पटकन बोलणे, जोरजोरात बोलणे, आजूबाजूचा विचार न करणे ह्या सुद्धा गोष्टी यांच्यामध्ये कटाक्षाने जाणून येतात. आणि एकाकीपणा, स्वार्थीपणा हा सुद्धा प्रत्येक राशीत असतोच, प्रत्येक जण स्वार्थीच असतात, पण ह्यांचा स्वार्थीपणा दिसून येतो.
हा चार चौघात दिसून आल्या कारणाने कदाचित ह्यांच्याच नात्यातले लोक, जवळील लोक यांना थोडासा दूर ठेवण्याचा प्रयत्न करतात किंवा यांच्यापासून दोनात लांबच राहतात. सर्वसाधारण या राशीचा स्वभाव गुणदोष माझ्या अभ्यासाप्रमाणे, मी जो अभ्यास केला माझ्या अठरा एकोणीस वर्षाचा अभ्यास, आलेले जातक, मग सराउंडिंग असलेले तुळ राशीची लोक याच्यावरून मी सांगितलं आहे. ह्या सर्वच गोष्टी आपल्याला पटतीलच असं नाही, पटले नाही तर अतिउत्तम, चांगले गुण जर पटलेले असेल तर अतिउत्तम, जर हे आवडलं असेल तर नक्की एक लाईक करा. चला तर सुरू करूया तुळ राशीच्या लोकांना दोन हजार चोवीस हे वर्ष कसे जाईल. वर्षाची सुरुवात खूप छान असेल. एखाद्या मौल्यवान वस्तूची आपण खरेदी कराल जी कुटुंबामध्ये सर्वांच्याच उपयोगाची असेल, मौल्यवान असेल, आपल्याला त्याची गरज असेल, परंतु ती कुटुंबामध्ये सर्वांच्या उपयोगाची असेल आणि सर्व त्याचा उपभोग घेतील अशी वस्तू आपण या वर्षाच्या सुरुवातीत घ्याल किंवा घेण्याचं प्लॅनिंग करत असाल तर घेता येईल, घ्यालच. आर्थिक स्थिती मागील काही वर्षापेक्षा जास्त सुधारलेली आपल्याला दिसेल, आर्थिक वृद्धी झालेली दिसेल, पैशांचं उत्पन्न वाढलेलं असेल, एफ डी वगैरे ठेवता येतील, बचत करता येतील, गुंतवणूक सुद्धा करतील आणि गुंतवणुकीत आपल्याला चांगला भाग घ्याल, गुंतवणूकमध्ये आपण चांगला भाग घ्याल, गुंतवणूकमध्ये जास्त पैसे ह्यावेळी सुद्धा आपण गुंतवाल, गुंतवणूक कराल. आपण जर नोकरी करत असाल तर आपले प्रमोशन सुद्धा या वर्षी चांगल्या प्रमाणे होऊ शकते. आणि ज्या व्यक्तींना नोकरी नाहीये आणि नोकरीच्या शोधात आहे अशांना सुद्धा मनाप्रमाणे चांगली नोकरी आपल्या पदवीनुसार मिळू शकते. आपण विशेष प्रयत्न करावे लागतील. आता व्यावसायिकांना व्यवसाय वृद्धीसाठी नवीन योजना लाभदायक ठरतील. योजने नवीन योजना आपल्याला कराव्या लागतील. जुने बुरसटलेले विचार थोडे काढून जरा अपडेट्स करावं लागेल आपल्या व्यवसायामध्ये, काही चांगल्या गोष्टी घेऊन सुधारणा म्हणजे प्रमोशनसाठी किंवा निदर्शनासाठी, प्रदर्शनासाठी चांगल्या गोष्टी आपल्याला ठेवाव्या लागतील, अपडेट राहावं लागेल, अपडेट करावे लागतील. तर कसं आहे, जुन्या गोष्टी सोडून नव्या योजना राबवाव्या लागणारच आपल्याला, त्याबद्दल काय प्रश्नच नाहीये, त्या कराव्या लागतील. व्यवसाय वृद्धीसाठी अधिक जे जे काही करता येईल ते आपण शक्यतो ह्या थोड्या दिवसात करण्याचा प्रयत्न करा, हे आपल्या हितासाठी असेल. आता मोठे व्यवहार जे असतील, जर आपल्या व्यवसायामधनं मोठे व्यवहार करायचे असेल तर मोठे व्यवहार शक्यतो ऑनलाईन पद्धतीने करणे टाळण्याचा प्रयत्न करा. शक्यतो एखादा आकडा चुकून, एखादा नंबर चुकून घेऊन सुद्धा आपल्याला मोठे नुकसान होऊ शकते. पुन्हा ते पैसे मिळणे मिळतील, पुन्हा मिळण्यासाठी कठीण परिस्थिती निर्माण होऊ शकते किंवा कठीण होईल, विलंब होईल. अशा काही गोष्टी चुकून आपल्याकडनं ऑनलाईन व्यवहारामध्ये घडू शकतात. तर शक्यतो आपण ऑनलाईन व्यवहार पद्धती करणे थोडे टाळण्याचा प्रयत्न करा. नोकरी किंवा व्यवसायासाठी आपल्याला लांबचे प्रवास सतत घडत राहतील किंवा प्रवास करावा लागेल. समजा ऑनलाईन काम होतं आपलं, घरातून करत होता, होमवर्क होतं म्हणजे घरातून करणं काम होतं, असं काही होतं, त्या गोष्टी पुन्हा आपल्याला रुजू व्हावं लागेल नोकरीच्या ठिकाणी किंवा त्या ठिकाणी जाऊनच काम करावं लागेल किंवा नोकरीतून सतत आपल्याला लांबचे प्रवास घडतील किंवा नोकरीसाठी नोकरीतून आपल्याला जर परदेशात जायचं होतं, परदेशात जाऊन काही गोष्टी करायच्या होत्या, त्या सुद्धा आपल्याला ह्या वर्षी घडू शकतात. तसे यात्रा सहल सुद्धा आपल्याकडनं घडू शकतात. मोठ्या सहली यात्रेची सुद्धा आपण योजना करू शकतात. आपण त्याचा आनंदाने उपभोग घ्या.
महत्वाची कामे जुलै महिन्यानंतर आपली मार्गी लागतील, त्यामुळे त्याआधी काळ जरा कष्टदायक असेल, त्या आधीचा काळ जरासा कष्टदायक असेल, कष्ट घेऊन कामं करावी लागतील. प्रयत्न मात्र आपल्याला सतत करावा लागत राहील आणि कष्ट करावं लागेल. कधीचा काळ म्हटलं मी जुलै महिन्याच्या आधीचा काळ, त्यानंतरच्या गोष्टी म्हणजे नीट होतील, अडचणी सर्व दूर होतील. आता विवाह इच्छुकांचे ह्या वर्षी विवाह ठरतील किंवा आपलं प्रेम होतं, प्रेमाचे प्रस्ताव एखाद वेळी मान्य होतील. आपल्या प्रेमाला घरातून मान्यता मिळत नव्हती तर अशा वेळी आपल्या प्रेम प्रेमाला घरातून मान्यता मिळेल. कदाचित घरातले वरिष्ठ नाराज होते ते नाराजगी दूर होईल. आपण त्यांना चांगल्या रीतीने पटवून सांगितल्या कारणाने आपल्या विवाहाचा प्रस्ताव मान्य होतील, त्यांची मान्यता शक्यतो आपल्याला मिळेल. ज्यांचे विवाह ठरत नाहीत, जिथे नावं नोंदवलेत अशा ठिकाणातून सुद्धा आपल्याला चांगले संधी येतील, प्रपोजल येतील आणि विवाहातले सध्या सध्या असलेल्या अडचणी दूर होऊन विवाह कार्य घडू शकतो. आता काही कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तींकडून नकार जर आपल्या प्रेमाला घ्या मिळत होता, नकारच सतत देत होते ते, तर अशा वेळी कदाचित आपल्याला माघार सुद्धा घ्याव घ्यावी लागू शकते. अशा वेळी कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तींनी काहीतरी खडा घातल्यामुळे किंवा कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तीने त्याच्यावरती काहीतरी आक्षेप आणल्यामुळे कदाचित आपल्याला एखाद वेळी खूप कमी पर्सेंटमध्ये एखाद वेळी आपल्याला आपल्या प्रेमात माघार घ्यावं लागू शकते आणि कुटुंबाच्या मर्जीनेच सुद्धा लग्न करावे लागू शकते. आता नवदाम्पत्य जे आहेत, ज्यांना संतती सुखाचा अभाव आहे आणि संतती सुख घ्यायचा आहे, प्रयत्न करत आहात, अशा व्यक्तींना सुद्धा चांगल्या प्रकारे उत्तम संतती लाभू शकते. मनाप्रमाणे आपण जर एखादा औषध उपचार घेत असाल संतती मिळण्यासाठी तर त्याच्यासोबत किंवा पहिली संतती आहे दुसरी संतती यावी ह्यासाठी जर आपले काही विचार असतील तर शक्यतो ह्या वर्षी आपण त्याचा लाभ घ्या. समजा आपण आपलं बाळ जर पहिलीचं पाच सात वर्षाचं असेल आणि पाच सात वर्षाचा गॅप असेल तर दुसऱ्या संततीसाठी चान्स आपण घेऊ शकता, घेणं हिताचं ठरेल. आता काय होणार आहे, सतत आपल्या जोडीदाराच्या हट्टासाठी आपल्याला धन खर्च करावा लागणार आहे. जोडीदाराच्या काही इच्छा असतील, आकांक्षा असतील त्या पूर्ण करण्यासाठी किंवा त्यांना हवं आहे म्हणून घेऊन त्यांच्यावर त्यांच्यावर दया येऊन कदाचित त्या आपल्याला इमोशनल ब्लॅकमेल करून अशा पद्धतीने काहीतरी गोष्टी त्या घडवतील आणि त्या गोष्टीतून आपल्याला त्यांच्यासाठी जास्तीचा धन खर्च करावा लागेल. जर आपल्याकडे असेल तरच करा, अन्यथा मोठे कर्ज काढून त्यांच्यासाठी धन खर्च करायला जाऊ नका. आरोग्याच्या बाबतीत म्हणत नाही आम्ही, त्यांच्या सोयीसाठी किंवा त्यांच्या लाईफमध्ये आता गाडीच पाहिजे, घोडाच पाहिजे, काही दुसरी गोष्ट आहे आहे तरी सुद्धा त्याच्यात नवीन पाहिजे, अशा वेळी मात्र तुम्ही विचार करा, कर्ज त्या बाबतीत घ्यायला जाऊ नका. कुटुंबामध्ये एखादे विद्युत उपकरण बिघडून किंवा त्याच्यातून नुकसान होऊ शकते, नुकसानदायी घटना सुद्धा घडू शकते. त्यामुळे एप्रिल ते मे महिन्यामध्ये अशा वस्तू घेणे शक्यता शक्यतो कटाक्षाने टाळा, अशा घटना घडू शकतात. त्यामुळे एप्रिल मे महिन्यामध्ये काही गोष्टी अशा घडतील आणि घेतल्या तर त्या जपून वापरा. जर इलेक्ट्रॉनिक वस्तू एप्रिल मे महिन्याच्या दरम्यान जर आपण घेतल्या तर त्या थोड्या जपून वापरा, त्याचं ज्ञान घ्या, ज्ञानाशिवाय त्या हाताळायला जाऊ नका. विद्यार्थी वर्गांना कला क्षेत्रामध्ये चांगले यश मिळेल, परंतु परीक्षा असतील तर तेव्हा मित्र मैत्रिणी व मोबाईल यापासून लांब राहणे खूप गरजेचे आहे. आता कलाक्षेत्राशी म्हणजे आर्टशी संबंधित जे जे विद्यार्थी असतील, त्याचबरोबर जे नृत्यकला, नाटक, गाणे वगैरे अशा कलात्मक काही गोष्टी असतील याच्यामध्ये त्यांना चांगला वाव मिळेल, चांगले प्लॅटफॉर्म उपलब्ध होतील, चांगल्या संधी मिळून आपण आपलं कर्तृत्व वर्चस्व सिद्ध करू शकाल आणि याच्यातून आपल्याला पुढे लाभ होत राहतील विद्यार्थी वर्गांना. परंतु मित्रमैत्रिणी थोडे काम लांब करून त्यांच्याकडनं जरासा दुरावा ठेवून, म्हणजे कायमस्वरूपी नव्हे तर थोडासा अभ्यासासाठी तरी दुरावा ठेवून अभ्यास करणे, मोबाईलचा वापर कमी करणे हे अभ्यासासाठी खूप लक्ष गरजेचे आणि हिताचे आहे, हे लक्षात ठेवा. आता आरोग्याच्या दृष्टीने तूळ राशीला वयस्करांना, तूळ राशीमध्ये जे वयस्कर असतील, प्रौढ असतील, यांना दंतविकार उद्भवू शकतो. आधी जर आपण दात बसवले असतील तर त्याच्यात काहीतरी इजा होऊ शकते. नवीन दात बसवणे किंवा सराउंडिंग मुखाशी संबंधित जे जे काही आजार आहेत, गालगुंड येणं वगैरे काही असू शकते, उष्णतेशी संबंधित, दाताशी संबंधित किंवा पाठीचा मणका, कणा यातून हाड, यातून सुद्धा हाडापासून सुद्धा विकार आपल्याला उद्भवू शकतात. या ठिकाणी आपण लक्ष देणं गरजेचं आहे आरोग्याच्या दृष्टीने. याच्यात कुठलाही हलगर्जीपणा करू नका. जर बारीक सुद्धा व्याधी आपल्याला वाटत असेल तर ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घेऊन उपचार घेण्यास तयार राहा, तत्पर राहा किंवा घ्या. आता जोडीदाराचा विक्षिप्त स्वभाव थोडासा मानसिक त्रास देण्याचा आपल्याला या वर्षी ठरू शकतो, परंतु आपण त्याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष करणंच गरजेचं आहे. त्याच्यावर आपण जास्त फोकस कराल, त्यांना जास्त प्राधान्य द्याल थोड्या विक्षिप्त त्यांच्या गोष्टींवरती, तर त्याचा आपल्याला जास्त त्रास होऊ शकतो आणि ते जास्त करून सुद्धा दाखवतील. तर त्याकडे दुर्लक्ष करणेच आपल्याला हिताचे ठरेल. आपण त्याच्यावर त्यामुळे वाद मात करू शकाल, वाद करू नका, मात करू शकाल. विरोधक आपली प्रगती पाहून, आपले गुप्त शत्रू आहेत किंवा सतत आपला विरोध करणारे लोक आहेत, अशी लोक आपली प्रगती पाहून आपले नाव खराब करणे किंवा बदनामी करण्यासाठी सतत प्रयत्न करत राहतील. अशा वेळी आपण चुकूनही कुठल्या अभद्र भाषेचा वापर करू नका. आपल्या जर निदर्शनात आला बाबा अमुक अमुक व्यक्तीच आपल्याबद्दल वाईट काहीतरी पसरवतोय, बोलतोय, सांगतोय, करतोय, त्यावेळी आपल्याला कळालं तरी आपण थेट त्या व्यक्तीकडे भांडायला जाऊ नका, बोलू नका. बोलताना अभद्र भाषेचा आपण चुकून सुद्धा वापर करू नका, कारण त्याने केलेलं कृत्य लोकांना दिसणार नाहीये, परंतु आपण बोललेला एखादा शब्द हा मोठ्या प्रमाणात आपल्यासाठी त्रासदायक ठरू शकतो आणि त्याच शब्दाला धरून लोक कोलित करतील आणि आपल्याला विरोध विरोध करण्याचा किंवा त्रास देण्याचा सतत प्रयत्न करतील आणि त्याच्यातून आपल्याला मानहानी सुद्धा होऊ शकते. ती एकच लहान चूक असेल आपली, खरंच ती चूक असेल, ती आपल्याकडनं घडू शकते. त्यामुळे अभद्र भाषेचा प्रयोग करू नका, दुसऱ्याबद्दल चुकीची कमेंट करायला जाऊ नका. अशाच काही चुकीमुळे, म्हणजे ज्ञान नसताना सुद्धा आपण एखाद्याबद्दल कमेंट कराल, बोलाल, त्यामुळे कदाचित आपल्याला सुद्धा मानहानी होऊ शकते. अन्यथा दोन हजार चोवीस हे वर्ष आपल्याला खूप सुख, समाधान, समृद्धी प्राप्त करणारे असणार आहे. सर्व अडचणींवर आपण मात करण्यासाठी शिवशंकराची, या भोळ्या शंकराची उपासना व देवीची उपासना करणं आपल्याला खूप लाभदायक ठरणार आहे. जर खरंच आपल्याला करता येत असेल, आपण धार्मिक असाल, देवाबद्दल आपल्याला श्रद्धा वगैरे असेल, तर शिव उपासना आणि देवीची उपासना आपण करत राहा. ह्या आपण काहीतरी अनुष्ठान केल्यामुळे सतत आपल्याला अडचणी जेव्हा येत आहेत की नाही, त्यावेळी कठोर शब्दात आपल्याला मार्गदर्शन करणारी एखादी व्यक्ती भेटत राहील.
त्यावेळी कदाचित त्या व्यक्तीचा आपल्याला राग येईल. आपण अडचणीत असताना ती आपल्याला काहीतरी सांगेल, त्यात कठोर शब्दात सांगेल, त्यावेळी कदाचित आपल्याला राग येईल. परंतु त्या व्यक्तीचा आपण विचार केला, त्याच्या बोलण्याचा विचार केला, त्याच्या शब्दांचा विचार केला, त्याच्या भावनेचा विचार केला आणि त्याच्या मागचा अर्थ जर शोधून काढला तर त्यानुसार आपण वागलात तर आपल्या अडचणी दूर होण्यासाठी त्यातून आपल्याला मार्गदर्शनच मिळणार आहे. तर अशावेळी अशी व्यक्ती जर आपल्या आयुष्यामध्ये कोण असेल, कठोर बोलणारी, रागात बोलणारी, पण स्पष्ट बोलणारी, अशी जर व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये असेल तर त्यांना दुरावू नका, त्यांचे मार्गदर्शन घ्या. प्रत्येक वेळी आपल्याला त्या अडचणीतून दूर करतील. तर सर्वसाधारण आपल्या काही गुणदोषांमुळे किंवा काही चांगल्या गुणांमुळे आपल्याला हे चांगले वर्ष दोन हजार चोवीस एक चांगल्या प्रकारे घालवता येऊ शकते. तर सांगितलेल्या गोष्टी जर आपण फॉलो केला, मी ज्या जे मेन मेन पॉईंट सांगितले आहेत, प्रत्येक वेळी ग्रहदशा बदलत असते आणि प्रत्येक वेळी काही ना काहीतरी वेगळं घडत राहतं, परिवर्तन होत राहतात. परंतु त्या सगळ्या गोष्टी मी विचारात न घेत केवळ आपल्याला ह्या जातकाला ग्रहांच्या ह्याच्यात फंद्यात न पाडता कसं वागायचंय, कसं राहायचंय सांगितल्यानंतर जर आपण तसे वागलात किंवा राहिलात, काही गोष्टी केलीत तर निश्चितच आपल्याला हे वर्ष खूप चांगलं जाणार आहे. हेच वर्ष अधिक चांगले जाऊ, आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत, आपल्याला सुख, समाधान, यश, कीर्ती वृद्धी होत राहो अशी मी देवाकडे प्रार्थना करतो. धन्यवाद.